हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर आई तपू राहिली पाणी आमची. आज
गुरुपौर्णिमा आहे.
गुरुपौर्णिमा आहे.
हम्म.
गुरुपौर्णिमेच्या मग तुला हार्दिक शुभेच्छा.
वर्ष
आजपासून होतात का उपास चालू?
हम्म.
मला पण द्या तुम्ही गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा, कारण मी तुमची गुरु आहे. डोंबळाबाई
भेटते ना, पोळ्याला भेटतात.
पोळ्याला भेटतात का?
हम्म.
हा डोंबडू, ओ डोंबडू, ओ डोंबडू, पोळ्याला भेटते का?
मोठोडे चालले खाली खाली खाली. चारा लावणं काहीच नाही ना, झोलाच पडल्या हो वदरून पोटाले.
त्याला सोडतो आता मी, त्याला सोडायचाच टाइम झाला.
किती ऐकलं सोड मग.
लय रखरख झाला आता ते. तर चला मग आता बाहेर सोडायचा टाइम झाला, बाया सोडतो बाहेर.
त्या बाईला सोड पहिले.
कोण आहे?
तिकडली ते मुतलीच नाही.
नाही
नाही.
तर आमच्या बाया एवढा हुशार आहेत की ती मस्त गरमीत बसतात कोठ्यात आणि यायले बाहेर सोडल्यावरच सगळं करतात ते. दाखवतो तुम्हाला, थांबा. एवढी घाई करता का? गेट गेट बंद आहे का?
चालले.
गेट बंद कर, नाही तर हे भयान पळतील बाहेर. लय दिवसाच्या बांधेला. अय बाई, एवढी घाई काय रे तुले? सोडूच राहिली ना मी. लेकराले सुट्ट्या आहेत का?
हो, लेकराले सुट्ट्यात वाटत्या.
आरामशीर आरामशीर आरामशीर. पाहिजे बाहेर आली आई. थांबा थांबा. अवश्य माझ्याजवळच नेतो ना तुले. आणवा इकडे, इकडे आणवा, दिसू दे इले. जाय, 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 जाय. इकडे बाहेर आणून बांधावं लागते राहिले. मग सगळं सू शी करतात ते. पा पा किती हुशार आहे. <laughs> डोंबडी तर लयच हुशार आहे.
दाखव तिची सुशी.
म्हणतात ना माणसापेक्षा जनावर लय हुशार असते, ते बरोबरच आहे.
बाई, हे बाई फार बकऱ्या पाळते हो.
कस
किती मेहनत करत असेल.
मेहनतच आहे त्याची. पाय बरं, सगळे कामं मी नं प सोडून देतो आणि पहिले बकऱ्याचे चारा पाणी करतो ना. करतो की नाही?
हम्म.
जाळ होय.
आता बकऱ्या घेतल्या सोडून, आता करायची बकऱ्याची झाडझूड.
ते लेंड्या इकडेच घेतो बाई, एकूण एक ते.
हा लेंड्या सगळ्या इकडेच घेतो मी, त्याचं काही वांधा नाही. हे जरासं साफसूफ केलं तर बाया मस्त बसतात इकडेच, पण जास्त धिंगाणा नाही करत, कारण इकडे बैलाचं कुटार आहे. तर झाडून घेतलं, पाणी आल्यावर मस्त बांधता येते यायला इकडे. आज आठ दिवसानं सूर्यनारायणाचे दर्शन होऊ राहिले आम्हाला, कारण आठ दिवस झाले निरा पाणीच पाणी आहे. काही वाटत तर नाही असं, पण खुल्लं खुल्लं वाट राहिलं ना.
इकडे कर ना, किरण दिसतेच तुला बरोबर.
हा हे सूर्यनारायण दिसू राहिले, पाच चमकू राहिले मस्त आज. यांचं दर्शन झालं आज आम्हाला आठ दिवसानं. आठ दिवस निरा पाणीच चालू होतं, फुल झडी, बाहेर निघायलाही चान्स नाही ना बकरायले ना माणसायले. झालाय का खाऊन चारा?
हं, आज सावरलंच आहे.
आज एकदम तुटून पडला आमच्या बाया, कारण या पाण्यात लय त्याचे खायचे वांदे झाले, त्याला हिरवा चाराच नाही भेटला यावेळेस. म्हणून दादा सकाळीच जाऊन आणला सगळं चिचीचा पाला काढून. चला तर मग आता पाहू आपण आपल्या भाजीपाल्याचा काय हाल आहे ते. कपडे घातले मंदातच भाऊ, भाजीपालाही दिसत नाही वाटते. आलो आपण. वाव मस्त कारले लागले पा, कारल्याच्या वेळेला आले. हे एवढाले झाले कारले, हे एकच लय मोठं झालं, बाकी सगळे बारीक बारीक आहे. हे पा, अन बाकी काही कारले पिवळे होऊ राहिले. हे पिवळे पाय बाई लय झाले ना
हा ना. हो ना, ते पिवळेच होऊन राहिले, पाण्यात झालेच तीन बाई एक तर. जरा ते उगायले आणि पाणीच सुरू आहे त्याच्यावर.
कारले, तर लय लागले, पण यातले काही कारले पिवळे होऊ राहिले. हे पा लहानच आत्ता पिवळे होऊ राय होऊ राहिले. ते पिवळे कारले आता तोडून टाकतो मी, कारण ते वाढूनही काही कामाचे नाही, वाढते नाही नाही ते पिवळे कारले. रोग आला की काय कोणचा याच्यावर. आई म्हणते पाण्यानं होऊ राहिले ते पिवळे कारले.
हे एवढे निघले पिवळे पिवळे कारले, सोकले एकदम हे कारले. आता मस्त लागले नवीन कारले. आणि जे जुने कारले होते ते आठ दिवस पाणी चालू होतं तर पाण्यानं सोकले. आणि हा आपला भाजीपाला, भाजीपाला अजून वाढला नाही, वाढायला टाईम आहे त्याले. पण काकडीचा वेल लयच लांब राहिला. आणि कारल्याच्या वेलाले मस्त फुलं पकडले. चला मग या चहा प्यायले. चहा ठेवतो मस्त आता.
गॅस कमी करते, गंज जाऊन राहिला सर.
का तो पोळी, कारण आज भूक लागली. गंज काय जायते तसं स्टीलच्या गंजात ठेवलं की नाही हेच होते. आंघोळ पांघोळ झाली का?
हो.
माय लय सकाळी
मग काय करतो बाई?
आम्हाला बाई आमच्या बकऱ्याचं करा लागते पहिले झाडझूड बांधून चारा पाणी.
मग काय तर सकाळची झाडझूड तर मायपाशी पहाटे उठूनच करतो हो बाई.
मग चकचक करताना पण मी घे घे चायनी घे प्लेट घे चहा घ्यायला.
हो, आम्ही आबडधोबड आम्ही आबडधोबड करतो बाई.
मग सांडस नाही आणजो बाई बाहेरची. तू खाता का पोळी?
मी नाही खात नाही कसं काय.
पौष्टिक खाणं असते का? हा पौष्टिक खायचं कधी पण.
हम्म.
आपल्या खेड्यातच तर भेटते पौष्टिक. गावरान गावरान तूप, गावरान भाज्या, रानभाज्या खायचं सगळं. खासान तर जगसान. बस का? घे.